मेहनत घेतली आमच्याकरता, आमच्या चित्रपटाकरता. त्यानंतर या थिएटर ओनर्स जे आहेत, जे मालक आहेत या थिएटरचे, त्यांचे पण मी आभार मानतो की त्यांनी तेव्हा सुद्धा माझ्यावर प्रेम दाखवलं होतं, आजही दाखवत आहे. असंच प्रेम ठेवा. आम्ही आमचे चित्रपट इस्लामपूरला लावण्यासाठी बनवू,
अरे वा, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
कारण हे शेवटी माझं सासर आहे. त्यामुळे आपण काहीही विसरलो तरी चालेल, सासर विसरून उपयोगाचं नाही आपल्याला जर घरी जायचं असेल तर. कळलं की नाही? बरं, आता तुम्हाला एक आनंदाची बातमी तुमच्याबरोबर शेअर करायची आहे मला. आणि ती आनंदाची बातमी म्हणजे अशी आहे की हा चित्रपट नवरा माझा नवसाचा टू याचा आजचा जो शेवटचा, पहिल्या आठवड्याचा शेवटचा दिवस आहे, पण उद्या.